माहिती पुरवून त्यांची दिशाभूल करताय असं माझं स्पष्ट मत आहे. त्यांनी त्यांच्यापासून सावध राहावं.
तर त्यांचा भरोसा धनी वेगळा आहे का कोण?
कालपर्यंत आंदोलन करणारे जरांगे पाटील आज अगदी उद्विग्न पाहायला मिळाले.
कारण का राजकारणामध्ये
एक गोष्ट अशी आहे की कोणीतरी त्यांना चुकीची माहिती देतोय. हा इसम पूर्णपणे चुकीचा आहे. ती व्यक्ती कोण आहे मला माहिती नाही, पण त्यांच्यापासून मनोजदादांनी सावध राहावं असं मला त्यांचा एक हितचिंतक म्हणून वाटतं.
पण अशा साहेब, अशा प्रकारच्या स्टेटमेंटमुळे किंवा राजकारणामध्ये जे राजकारण आणलं जातं आहे त्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचा प्रकार आहे.
ही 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 मुळातच Maharashtra ची परंपरा नाही. आज तर मराठा समाजामधले आमचे अनेक बांधव खूप आनंदित आहेत की त्यांना जे अपेक्षित होतं ते आरक्षण मिळालं, त्याच्या व्यतिरिक्त दाखले मिळाले, कुणबी दाखले मिळाले, त्याच्यामुळे दुहेरी लाभ झालेला आहे. खरं तर आनंद व्यक्त केला पाहिजे.
Thank you.
एखाद दुसरं कुठे हे राहिलेलं असेल तर ऑब्जेक्शन आलेले ऑब्जेक्शन ओव्हररूलसुद्धा करायला लागतात, वाचून तर बघायला लागतात. एवढे आल्यानंतर तेवढी त्यांनी मुदत द्यावी, ह्याच्या पलीकडे काहीच नाही आहे. सगळे झालेलं आहे, दाखले मिळायला सुरुवात झालेली आहे. आता त्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी, त्यांच्या नेतृत्वाची खूप गरज ही मराठा समाजाला आहे आणि ते चांगलं काम त्यांच्या हातून घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना.